तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. कर्जत तालुक्यात अवकाळी मुसळधार पावसात काळी डांबर टाकून रस्त्याला मुलामा चढवण्याचा अजब प्रकार रस्त्याच्या ठेकेदाराकडून सुरू होता. त्यामुळे या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपचे नेते रामदास घरत यांनी केलं असून रस्त्याच्या कामाच्या चौकशीची मागणी सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जत यांच्याकडे केली होती. अखेर प्रशासकीय अधिकारी वर्गानं घरत यांना लेखी आश्वासन देत निकृष्ट दर्जाचं काम ठेकेदाराकडून पुन्हा तयार करून घेतलं जाईल असं सांगण्यात आलंय. कर्जत तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असताना तालुक्यातील कशेळे कोठिंबे खांदन या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम सर्रास सुरू होतं. ठेकेदाराकडून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी डांबर चढवून मुलामा देण्याचं हे काम अत्याधुनिक यंत्रांच्या सहाय्यानं तेजीत सुरू होतं. यामुळे येथील रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. खरं तर डांबर पाण्यात विरघळत असून पाण्यावर तरंगत असल्यानं मान्सून काळात डांबरी रस्त्याच्या कामाला कुठल्याही प्रकारे प्रशासकीय स्तरावर मान्यता दिली जात नाही. परंतु असं असताना कर्जत तालुक्यात नियम धाब्यावर बसवून ठेकेदार हा लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपला हेतू साध्य करत खिसे भरण्याचं काम करतोय. भ्रष्ट कारभारामुळे वेळीच आवाज उठवणं गरजेचं असल्यानं एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून भाजप नेते रामदास घरत यांनी या प्रकरणाला वाचा फोडण्याचं महत्त्वाचं काम केलंय. घरत यांनी भर पावसात सुरू असलेल्या डांबरी रस्त्याच्या कामाची व्हिडिओद्वारे पोलखोल केली. घरत यांनी याही पुढे जाऊन कर्जत उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना लेखी निवेदन दिलं असून कामाच्या दर्जाबाबत चौकशी लावावी असं सांगितलंय. त्याचबरोबर कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर कशेळे परिसरात पडलेले खड्डे यामुळे येथे अपघाताची मालिका सुरू असल्यानं हे खड्डे ताबडतोब कायमस्वरूपी भरण्यात यावे अशीही मागणी केली आहे. यावेळी कर्जत भाजप मंडळाचे अध्यक्ष राजेश लाड, कशेळे मंडळाचे अध्यक्ष दिनेश रसाळ उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळची परिस्थिती अशी होती, पाऊस जोराने होता आणि गेले सतरा ते अठरा दिवस पावसाची धुमाकूळ चालू आहे. असं नाही की अचानक पाऊस आला. आपण पाहतो अनेक ठिकाणी लोकांच्या लग्न विवाह प्रसंगीसुद्धा धुमाकूळ झाली, धावपळ झाली आणि पेपरला बातम्या आल्या, यूट्यूबवरती बातम्या आल्या. हे सर्व जाहीर आहे, सर्व सर्वांना ज्ञात असताना सुद्धा पी डब्ल्यू डी कार्यालय कर्जत यांच्या अंतर्गत येणारा कोटिंबे खांदर रस्ता भर पावसामध्ये काम सुरू होतं. त्याच्यामध्ये डांबर, रेती, खडी जे असेल त्यासोबतच ऑइल मिक्सिंग असेल, अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू होतं. तसेच सोबतच भर पाऊस पावसामध्ये तो कार्पेट चटई क्षेत्राचं काम तिथं सुरू होतं, जे नक्कीच निकृष्ट दर्जाचं होणार, कारण भर पावसामध्ये काम सुरू होतं. मित्रांनो, आपणास माहिती आहे की डांबरीचं काम चालू असताना ऊन प्रखरतेने असायला पाहिजे असतं. उन्हामध्ये जर चांगलं काम झालं तर त्या कामाला ऊन चांगलं भेटल्यानंतर तो दर्जेदार डांबर वितळते व दगडाची पकड मजबूत होते. त्या अनुषंगाने तो रस्ता वर्षानुवर्ष टिकतो. आता जो केला रस्ता तो अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. पाऊस पडताना त्याची खडी प पसरवली गेली, पावसामध्ये त्याच्यावरती डांबरच्या शिंतोड्या मारल्या गेल्या, त्याच्यावरती खडी टाकण्यात आली आणि काल म्हणजे त्याचा काय म्हणतो आपण उद्वेग उद्वेग म्हणतो आपण, एखाद्या गोष्टीचा उच्चांक गाठतो, परिसीमाच नाही. भर पावसामध्ये त्यांनी तिथे कार्पेट केलेला आहे, तो रस्ता टिकणार नाही आहे. त्या संदर्भात आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलो. आम्ही तिथे निवेदन दिलं आहे, अर्ज केला आहे की अशा दर्जाचं दर दर्जेहीन निकृष्ट दर्जाचं काम आपण अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावा. काल त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अधिकारी सुद्धा नव्हते, ज्यांच्या सुपरविजनमध्ये, ज्यांच्या निरीक्षणाखाली जे काम होणं गरजेचं असतं, कोणत्याही प्रकारचा तिथे अधिकारी नव्हते.
घरत यांच्या मागणीला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी आश्वासन देत रस्त्याच्या कामाबाबत ठेकेदाराला आपण सूचना केल्याचं म्हटलं आहे. शिवाय रस्त्याच्या कामात कुठल्याही हलगर्जीपणा झाल्यास ठेकेदाराकडून ते काम स्वखर्चातून करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. एकूणच जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून रामदास घरत यांनी या प्रकरणाला वाचा फोडली जरी असली तरी सर्वच राजकीय नेत्यांनी तालुक्याच्या विकासासाठी अशा वेळी एकत्र येण्याची गरज बनली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.